अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, यावर्षी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी चैत्र महिना म्हणजे आपलं मराठी नवीन वर्ष सुरू होतं. त्याचबरोबर तुम्हाला माहीत आहे का की पूर्ण वर्षात आपल्या चार नवरात्री असतात, दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन म्हणजे त्यातली एक म्हणजे शारदीय आणि एक म्हणजे चैत्र नवरात्री असते. तर बघा, यावर्षी आपल्याला तीस तारखेला जो काही चैत्र नवरात्रीचा उत्सव आहे त्याची सुरुवात होणार होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र नवरात्र किंवा रामनवरात्र आणि गुढीपाडवा हे तिन्ही सण बरोबरच सुरू होणार आहेत किंवा येणार आहेत. आपल्याला महिलांनी आपल्या घरामध्ये काय बदल करायचे आहेत, अतिशय महत्त्वाची माहिती आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ सगळा बघा, तर तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर बघा, आपण यावर्षी नव म्हणजे दरवर्षीच नवीन वर्षसुद्धा मोठ्याने धूमधडाक्यात साजरा करतो, तसंच मराठी वर्षसुद्धा आपल्याला तेवढंच उत्साहाने साजरा करायचा आहे. आता नक्की साजरा करायचं म्हणजे काय, तर आता गुढीपाडवा असल्यामुळे बरेच लोक खरेदी करत असतात, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने खरेदी करत असतो. पण चैत्र नवरात्र आपण फक्त आणि फक्त शारदीय नवरात्र साजरी करत असतो, पण चैत्र नवरात्र सुद्धा तेवढीच महत्त्वाची मानली गेली, कारण आपलं कुलाचार कुलधर्म या महिन्यात केलं जातं. आता हे चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये सेवा, त्याचबरोबर देवीची ओटी भरणं, कुळाचार, कुळधर्म या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. पण या सगळ्या गोष्टी आपण करत असतो, या करायच्या आधी आपल्या आपल्याला या घरात काही आपल्या घरात काही बदल करणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. तर सुरुवात करूया. तर बघा, पहिला आपण सुरुवात करूया देवघरापासून. आता देवघर म्हटलं तर प्रत्येकाच्यात वेगवेगळ्या प्रकारचे देवघर आहेत. काही घरात छोटे आहेत, काही घरात मोठे आहेत, तर काही घरात आपल्या घरात जागा नाही म्हणून काही जण भिंतीवर देवघर लावतात. तर भिंतीवर देवघर म्हणजे देवघर अंतराळी लावणं हे चुकीचे आहे. तर देवघर बरोबर जमिनीवर असावं. मग तुम्ही देवघर करून घ्या किंवा जागा नसेल तर ती गोष्ट वेगळी, पण शक्यतो देवघर हे जमिनीवरच असावं. तर बघा, जर तुम्ही तुमच्या देव देवघरात देवांचे टाक बनवणार असाल तर ते तुम्ही आता बनवायला देऊन पाडव्याला आणू शकता, नंतर त्याची प्राणप्रतिष्ठा करू शकता. ज्यांच्या घरात टाक आहे, जर तुम्ही तुमच्या घरात आधीच टाक करून म्हणजे टाक असतील तर ते तुम्ही चेक करून घ्या, म्हणजे जे टाक आहे ते खराब झालेत का. जर खराब झाले असतील तर ते आपण जे काही सेवा करतो त्याचे फळ मिळत नाही, म्हणून त्याने जास्त प्रमाणात दोष लागत असतात. म्हणून जवळच्या केंद्रात जाऊन तुमचे देव दाखवा. जेव्हा आपण केंद्रात जातो प्रश्नोत्तर करायला, आधी आपण आपले देव बघितले जातात. तुमच्या घरातले देव व्यवस्थित आहेत का, यांनी जर यांना जर देव चुकीचे असतील तर बऱ्याच काही अडचणींना तुम्हाला सामना करावा लागतो. म्हणून तुम्ही देव नवीन देव करायचे असेल किंवा अगदी नवीन फोटो मूर्ती असेल करणार असाल किंवा नवीन आणणार असाल तर ते तुम्ही गुढीपाडव्याला आणू शकता.
जर देवांचे फोटो खराब झाले असतील तर ते व्यवस्थित काढा. मग ते कुठे टाकायचे तर बघा, तुमच्याकडे जर जागा असेल किंवा तुमच्या कुंडीत असेल तर त्या फोटोची छानपैकी घडी घाला आणि त्या फोटो जो काही देवाचा फोटो आहे तो तुम्ही त्या मातीमध्ये टाकू शकता. आपली धरणी माता सगळं काही स्वीकारत असते, म्हणून त्या मातीमध्ये त्या गोष्टी तुम्ही जर टाकल्या ते खत म्हणून तर त्याचा वापरही करता येईल. तर बघा, तुम्ही देव तुमचे देवाधी तपासा आणि खूप जास्त प्रमाणात नकारात्मक येते कधी जेव्हा तुमचे देव खराब असतील किंवा टाक खराब झाले असतील तर याने. दुसरं म्हणजे आपला मुख्य दरवाजा, म्हणजे आपल्या घरात जे पण दरवाजे आहेत तर ते लावताना त्याचा आवाज येतो. तर म्हणजे काही ऑइलिंग नसेल किंवा तेल न टाकल्यामुळे सुद्धा आवाज येत राहतो. तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घरात जे पण खोबरेल तेल आहे किंवा तुमचं मशीनचं तेल असतं जे आपण गंज वगैरे लागलं असतं त्याच्यामुळे त्याच्यासाठी वापरतो, तर ते सुद्धा तुम्ही तेल टाकल्यामुळे त्याचा आवाज कमी होऊन जाईल. तर मग तुम्ही तुमचं घर भाड्याचं असू दे स्वतःचं असू दे हा उपाय करा, कारण ह्याने काय तुम्हाला घरात नकारात्मकता जी येणार आहे ती येत नाही आणि जास्त असं काही खर्च नाही, कारण घरात जे तेल आहे ते ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तिसरं, सगळ्यात आधी आपले मुख्य दरवाजावर जे बाहेर आपल्या चपलांच्या रांगा असतात, खरं तर चप्पल ही दरिद्री असते, तर बघा च चपला जेवढे जास्त तेवढी जास्त दरिद्री. त्यामुळे जर घरात चप्पल स्टँड म्हणजे चप्पल जास्त असतील, सँडल असतील, शूज असतील तर ते व्यवस्थित आहेत का बघा. जर नसतील तर ते तुम्ही टाकून द्या किंवा शिवून घ्या. तर मी तर नेहमीच सांगेन की जेवढा कमी चपला वापराल तेवढं तुमच्या घरात किंवा जे दारा दार आहे ते व्यवस्थित राहील. बघा, चपलांचे काही महिलांना किंवा घरात काही शू खूपच क्रेज असते, मग शूज चार पाच प्रकारचे, चप्पल चार चार पाच प्रकारचे, तर बघा एक माणूस आणि दहा चपला असा असतो, त्याच्यामुळे तेवढी दरिद्री वाढते आपल्या घरात. आपल्याला जेवढ्या गरजेच्या वस्तू आहेत तेवढ्याच हव्या, हाऊस आहे म्हणून कुठल्या गोष्टी करू नये. मग तुम्ही वारंवार त्या चपला घेता, अगदी तुटलेल्या चपला असला तरी त्याचा साठा केलेला जातो. कारण कोणतीही वस्तू बघा किंवा कोणी बघत नाही आपल्या घरात आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर तरी चपला येणार नाही, कारण जे काय करतो ते आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतो. जर लक्ष्मी माझ्या घरात यावी म्हणून आपण देवघर सुशोभीकरण करत असतो, तर तसंच मुख्य दरवाजा सुशोभीकरण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याला धूप दीप अगरबत्ती दिवा लावणं या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. तर बघा, लक्ष्मी आपल्याकडे यावे म्हणून आपण हे सगळं करत असतो. तुम्हाला कळतंय का की ह्या जर चपला तुम्ही घराच्या बाहेर ठेवल्या तर याने लक्ष्मी कधी येणार नाही. आणि विष्णू पुराणामध्ये सुद्धा सांगितलंय की लक्ष्मी दिवसातून आपल्या घरात दारात ती सात वेळा उभी असते, पण या सगळ्या काही प्रकारामुळे ती घरात येत नाही. खरंच तर आपल्या घरातील कुलस्त्री आपली लक्ष्मी आहे, तिला तिचं जपणं, तिला मान सन्मान देणं हे सुद्धा घरच्या लक्ष्मी म्हणजे आपल्या घरी लक्ष्मी येण्याचं सुद्धा एक तेवढंच महत्त्वाचं आहे. बघा, आता दुसरं म्हणजे चैत्र नवरात्र आहे, अर्थात सेवा काही ठिकाणी घटस्थापना सुद्धा केली जाते, सेवा अर्चा होणार आहेत. तर आपण आपला किचन ओटा किंवा आपलं किचन अर्थात स्वच्छ करणं, भांडी घासणं आता बऱ्याच घरात सुरू झालेलं असतं. तर आणि तसं पण घरात उन्हाळा असल्यामुळे आपण वाळवणीचे पदार्थ करतच असतो.
मग त्या पदार्थांसाठी जागा मिळावी म्हणून आपण डबे घासणे किंवा तुम्ही तुमचा किचन ओटा स्वच्छ करणं. जेव्हा तुम्ही तुमच्या वाळवणीचे पदार्थ करत असता तर जुने पदार्थ असेल, मग चकल्या, पापड्या, कुरवड्या ह्या सगळ्या एकदा तपासून बघा, त्यांना त्या चांगल्या आहेत का बघा. जर चांगल्या असेल तर त्यांना ऊन द्या, ते खराब झाले असेल तर तुम्ही त्या टाकून द्या. आणि आपण बऱ्याच वेळा बघतो की घरात लोणचं करतो तर ते जून जुलैमध्ये लोणचं करतो आणि महिनाभर खातो, नंतर त्या बरणीकडे बघत पण नाही. तर लोणचंसुद्धा खराब होणं किंवा खराब असेल तर ते त्यासुद्धा गोष्टी घराच्या बाहेर काढून टाका. म्हणजेच काय, आपल्या घरात जे पण चिरलेल्या गोष्टी आहेत, ज्या तुटक्या फुटक्या गोष्टी आहेत ते सगळंसुद्धा आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायचं आहे. मी असं म्हणणार नाही की ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढल्यामुळे करोडपती होणार, पण जी काही नकारात्मक गोष्ट आहेत किंवा ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या आपण घरातून बाहेर काढल्यामुळे एक सकारात्मक गोष्ट म्हणजे सकारात्मकता ऊर्जा तयार होते, ज्याच्यामुळे आपलं घर जेवढं सकारात्मक असेल, जेवढं प्रसन्न असेल तेवढे आपल्या घरी लक्ष्मीचा वास राहतो. पण आपल्याला म्हणजे त्याचबरोबर आपल्याला चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा कुळधर्म कुळाचार करायचा आहे. आपल्या त्याचबरोबर मराठी नवीन वर्षाचं पण स्वागत करायचं आहे. तर घर छोटं जरी असलं तर ते प्रसन्न असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता बघा, चैत्र पाडवा म्हणजे चैत्र महिना गुढीपाडवा संपला की लगेच रामनवमी येते, त्याचबरोबर येते ती चैत्र पौर्णिमा. कुळाचार कुलधर्म करायचा असतो. त्याचबरोबर लगेच स्वामी पुण्यतिथी सुद्धा आहे. स्वामी स्वामीचरित्र पुण्यतिथीचा म्हणजे गुरुचरित्राचं पारायण, बऱ्याच काही गोष्टी, मग त्यासाठी तुम्ही जे काही अंथरूण पांघरूणचे कपडे आहेत ते सुद्धा स्वच्छ करायचे आहे. आता ऊन इतकं सुंदर आहे की तुम्ही जर एका दिवसात जरी काढला तरी एक दोन तासात तुमचं सगळे जे कपडे धुवून टाकलेले आहेत किंवा जे पण धुवून टाकले आहेत ते सगळे स्वच्छ होतील. तर बघा, ह्यातून म्हणजे ह्या गोष्टी केल्यामुळे जर घर व्यवस्थित आपल्या घरात केलं तर नक्कीच घरात सदैव सकारात्मक ऊर्जा आपल्याला ती प्रदान करत असते. तर ह्या काही खूप गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. तर नक्कीच आपण हे सगळेजण मराठी माणूस हे वर्ष आपलं येणारे जे आहे मराठी वर्ष ते धूमधडाक्यात नक्कीच नवीन वर्षाचं स्वागत करणार. पण त्याआधी या काही ज्या गोष्टी आहेत त्या घराच्या बाहेर काढणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर बघा, हे सगळं तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला ह्याचा पण अनुभव जाणवेल. आजच्यासाठी झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.